नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत मराठी बालभारती पाठ्यपुस्तकातील नववा धडा क म ल अ आ आणि एक गाणा. अश अशा प्रकारे आपण आज बघणार आहोत या शब्दांची ओळख. क. चित्रे बघ, नावे सांग व दाखव. क. या चित्रामध्ये आपल्याला काय काय दिसत आहे? कप, कप, कढई, कुलूप, कंगवा, काकडी, केळी, कैरी, कलिंगड. कलिंगड या शब्दापुढे क, या ठिकाणी क आपल्याला दिसत आहे. क, क पासून तयार होणारे शब्द. चला तर बघूया. क. आवाज ऐक, क अक्षर पहा, क अक्षराला गोल कर. चला तर बघूया. कळी. क, क या अक्षराला गोल केलेलं आपल्याला दिसत आहे. तर या ठिकाणी आपल्याला कुठे क दिसते? कणीस, कणीस. क या शब्दाला आपण गोल करायचा आहे. कपाळ. क या शब्दाला आपल्याला गोल करायचा आहे. सकाळ. क कुठे आहे? इथे, इथे आहे. याला आपल्याला गोल करायचा आहे. भाकरी. याला आपल्याला गोल करायचं आहे. बेडूक. क ला आपल्याला गोल करायचं आहे. कागद. या ठिकाणी आपल्याला क दिसत आहे, याला आपल्याला गोल करायचं आहे. पताका.
क ला गोल करायचं आहे. करवत, क ला आपल्याला गोल करायचं आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. चला आपण पुढे बघूया. गिरव, ली व म्हण. क. क शब्द कसा लिहायचा? यावर गिरवायचा आणि लिहायचं. क अशा पद्धतीने आपल्याला लिहायचं आहे. क. क क क क क अशा प्रकारे बोलत लिहायचं आहे आपल्याला. क. क या शब्दाचा उच्चार करत असं लिहायचं आहे, म्हणजे आपल्याला लक्षात राहतं. क असं या क या अक्षरावर गिरवायचं आहे आणि लिहायचा प्रयत्न करायचा आहे. क क क क क. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.